हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणे धीमहि तन्नो पितरः प्रचोदयात. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास अमावस्या व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके 1946 क्रोधीनाम संवत्सर दक्षिणायन हेमंत ऋतू कार्तिक मास कृष्ण पक्ष अमावस्या अर्थात शनिवार दिनांक 30 नोव्हेंबर 2024 सकाळी 10:30 वाजल्यापासून ते रविवार दिनांक 1 डिसेंबर 2024 सकाळी 11 वाजून 51 मिनिटांपर्यंत अमावस्या असणार आहे मित्रांनो. तेव्हा या अमावस्याच्या काळामध्ये आपण कुठले कर्मकांड, धार्मिक कर्मकांड करायला हवे जेणेकरून आपल्या नावे पुण्य जमा होईल मित्रांनो. तेव्हा सर्वात प्रथम मी आपणास सामान्य धार्मिक सेवा सांगत आहे. मित्रांनो, शनिवार दिनांक 30 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजून 30 मिनिटानंतर करावयाची धार्मिक सेवा याप्रमाणे आहे. शुद्ध ताज्या पाण्यामध्ये हळद, लिंबू, मीठ, गोमूत्र व थोडे पंचगव्य टाकून उंबरठ्यासह संपूर्ण घर पुसून घ्यावे मित्रांनो. याआधी सर्व झाडून स्वच्छ करावे. आपल्या पितरांना उद्देशून आपण अपराह्न काळात पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करू शकता मित्रांनो. पशुपक्ष्यांना त्यांचे अन्न आपण खाऊ घालावे. पाण्यातील जीवांना कणकेच्या गोळ्या खाऊ घालाव्या. पंचबली देऊ शकता मित्रांनो आपण. यामध्ये गाय, कुत्रा, कावळा, भिकारी व किडा मुंगी. गाय, कुत्रा आणि कावळा, भिकारी या चौघांना आपण छोटासा अन्नाचा नैवेद्य देऊ शकता मित्रांनो. आणि किडा मुंगीसाठी आपण पिठी साखर आणि बारीक रवा एकत्र करून त्यांच्या जागेवर टाकायचे आहे. आपले केस व नखे आज आपण कापायचे नाहीत मित्रांनो. वाहत्या पाण्यात सुके नारळ सोडायचे आहे. तसेच वाहत्या पाण्यात ओल्या नारळावर लाल धागा 7 वेळा गुंडाळून इष्टदेवतेला स्मरून सोडायचं आहे. सूर्यास्तानंतर घराबाहेर कणकेचा 4 मुखी दिवा लावून सकाळी कचरा कुंडीत टाका.
पितृगायत्री मंत्राचा जप जमेल तेवढा माळेविना करा मित्रांनो. जमल्यास 10% हवन देखील करू शकता आपण. हिरण्यदान हे महत्वाचे कर्मकांड आहे. यामध्ये अन्न, वस्त्र, जानवे जोड. अन्नामध्ये आपण मिठाई म्हणा किंवा दूध म्हणा, फळे म्हणा यांचा समावेश करू शकता. वस्त्रामध्ये सोळे, उपरणे, उपवस्त्रामध्ये जानवे जोड, दक्षिणा सोबत इत्यादी यथाशक्ती पात्र पंडिताला आपल्या घरी बोलावून दुपारी 2 वाजेनंतर विधिवत दान करावे मित्रांनो. या वेळेपर्यंत मात्र आपण उपवास करायला हवा, तरच त्याचे फळ आपल्याला प्राप्त होईल. आता हे आजचे कर्मकांड झाले मित्रांनो. आता रविवारी उद्या दिनांक 1 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजून 51 मिनिटांपर्यंत अमावस्या असणार आहे. तेव्हा आपण जी धार्मिक सेवा करायची ती याप्रमाणे आहे. जमल्यास पवित्र नदीत स्नान करावे, जलतर्पण करावे, गायत्री मंत्र जप करावा, काही दानधर्म देखील करावा किंवा आपल्या घरी स्नानाच्या पाण्यात गंगाजल व थोड्या पंचगव्य टाका. पूर्वेकडे तोंड करून गंगा कवच म्हणत स्नान करा. शेवटी दक्षिणेकडे तोंड करून महामृत्युंजय मंत्र 10 वेळा म्हणा. मित्रांनो, सूर्योदयापूर्वी दक्षिणेकडे तोंड करून पितृ गायत्री मंत्राने आपल्या पितरांना पाण्यात काळे तीळ टाकून अर्घ्य द्या. ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणे धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात. हा गायत्री मंत्र आहे पितरांचा. पितृस्तुती पठन करा मित्रांनो. जर हवन करणार असेल तर 2 वेळा, नसेल करणार तर एकच वेळा. पितृस्तुत व बाह्यशांती सुक्त आपल्याला एकदा पठन करायचे, हवन करणार असेल तर दुसऱ्यांदा हवन करायचे मित्रांनो. सूर्योदय सूर्याला ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राने व गायत्री मंत्राने अर्घ्य द्यायचे. ओम भू ओम भुवा ओम स्वाहा ओम महा ओम जना ओम तपा ओम सत्यम ओम भूर्भुवः स्वाहा ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम आपज्योती रसमृत ब्रह्म भूर्भुवः स्वरूप. हा मधला जो मंत्र आहे तोच आपण 5 मिनिटे घ्यायचा आहे आणि सुरुवातीचा आणि शेवटचा, हे सुरुवातीचा जो आहे तो सुरुवातीला घ्यायचा आणि शेवटचा आहे तो शेवटी घ्यायचा आहे मित्रांनो. यासाठी आपण पाण्यामध्ये थोडेसे लाल चंदन, अक्षत, लाल फुले, एखादं फुल, काळे तीळ, थोडेसे गंगाजल थोडे थोडे टाकायचे आणि याने सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. मित्रांनो, आपल्या पितरांना उद्देशून आपण तर्पण देखील करू शकता, जलतर्पण.
यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ आहे, तो आपण पाहू शकता. आपले केस व नखे मात्र आज ही आपण कापायचे नाही, कालही आणि आजही, कारण दोन्ही दिवशी अमावस्या असल्यामुळे. विशेष सेवेमध्ये मित्रांनो, एका स्टीलच्या ग्लासामध्ये थोडे कच्चे गाय दूध, त्यात थोडे पाणी, गंगाजल, काळे तीळ, साखर, अक्षत, फुल वा फुलाची पाकळी टाकून पिंपळ वृक्षाच्या मुळाशी आपल्याला ते टाकायचे. जर आपल्या जवळपास पिंपळ वृक्ष कुठे असेल तर. यानंतर या वृक्षाची पंचोपचार पूजा आपल्याला करायची आहे. यानंतर आपण 250 ग्राम दाळवे, 1 चमचा जिरा व 1 चमचा बडीशेप मिक्सरमध्ये बारीक करायची आहे आणि थोडे पाण्यामध्ये मिसळून ते आपण ग्रहण करण्यास हरकत नाही मित्रांनो, ग्रहण करावे. मित्रांनो, आपल्या कर्माचे निश्चित फळ, या वरील कर्मकांडाचे निश्चित फळ मिळण्यासाठी, प्राप्त होण्यासाठी प्रत्येक वेळी आपल्याला संकल्प सोडणे गरजेचे आहे, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा अमावस्या संबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.